अलंकार नको, सोनं नको, चांदी नको, पण आपलं मन सोन्यासारखं स्वच्छ असायला हवं, सोन्यासारखं चमकत असायला हवं, कारण कुठलाही द्वेष किंवा कोणाचाही वाईट विचार न करता आपल्याला ही सुंदर अशी सेवा करायची आहे. तुम्हाला स्वतःला ही सेवा करून किंवा बघून वाटत असेल की किती सुंदर अशी पूजा झालेली आहे, आपण ह्यामध्ये काहीही वेगळं केलेलं नाहीये. मी एरवी तुम्हाला ह्यामध्ये हळकुंड सांगते, यामध्ये लवंग, वेलची सांगत असते, धने सांगत असते आणि दालचिनी सांगत असते. आता आज ऑफिसमध्ये त्या गोष्टी नव्हत्या म्हणून मग मी साधी सोपी फक्त आपल्याकडे जे साहित्य मिळतं तेवढ्याच याची सेवा करून दाखवली आहे. तरी सुद्धा 4-5 गुलाबाची फुलं, एक गजरा आणि साहित्यानेच किती सुंदर पूजा झाली आहे तुम्ही बघू शकता. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, पूजा कशी वाटली आणि माहिती पूर्ण मिळाली का हे मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर का हे धनलक्ष्मी कुंचम मागून घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्याला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.